राज्य परिवहन महामंडळाच्या शिवशाही बसच्या टाकीतून डिझेल चोरीची गेल्याची घटना घडली. तांदूळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथे एका हॉटेलमध्ये दिनांक 16 ते 19 जानेवारी दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी शिवशाही चालक कपिल सुहास बर्वे, वयवर्ष 38, राणा चंडक विहार, जुळे सोलापूर यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दिनांक 16 रोजी तांदूळवाडी येथील हॉटेल सुशांतसमोर शिवशाही बस क्रमांक MH 09 EAM 9885 तांत्रिक कारणास्तव बंद पडली. बंद पडलेल्या बसची माहिती सोलापूर आगारातील संबंधित विभागाला दिली. त्यानंतर बसमधील प्रवाशांना पर्यायी ST बसमधून सोलापूरला पाठवलं. नादुरुस्त शिवशाही बस हॉटेलसमोर लावण्यात आले होते. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बसच्या टाकीतील 190 लिटर म्हणजेच 17 लिटर 670 रुपयांचं डिझेल चोरून नेले. 19 जानेवारी रोजी हा प्रकार लक्षात आला. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात 20 जानेवारी रोजी करण्यात आले. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 37, 225 कलम 305 ब नुसार गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार राठोड हे करीत आहेत.